आपल्याला माहीतच नाही आपण काय करतो, कुठं जगतो, कुठे चाललो, फक्त चालायचं म्हणून चालायचं. बुद्धगयामध्ये तेच हाल आहे, दीक्षाभूमीमध्ये तेच हाल आहेत. कोणीच ध्यान करायला तयार नाही. ध्यान म्हणजे काय? बसून ध्यान करायचं का? बसून करायला ध्यान म्हटलं जात नाही. सती संपजानकारी होती, जिथं आपलं लक्ष आहे आणि जाणकारी आहे आणि प्रज्ञा सोबत आहे. प्रज्ञा नाही आहे, आपण चाललेलं आहे कुठे काही पडलेलं आहे, दिसतं पडलेलं, उचललं म्हणजे तुम्हाला अकला नाही. पडलेलं आहे तर काय केलं पाहिजे? उचललं पाहिजे, ठेवलं पाहिजे आपल्या जागी, तरच तुमचा विकास होईल, तुमची प्रगती होईल. अन्यथा दिसतं आपल्याला, त्याला नीट करायचं नाही, त्याला कशाला ध्यान म्हणायचे. तर गुरु आचार्याची सेवा आणि त्यांचा आदर हे आपलं कर्तव्य आहे. याला म्हणतात पुण्यक्रिया, दानशील भावना. दिट्ठी जो कम, आपली जी दृष्टी आहे दिवसेंदिवस बुद्ध धर्मात राहिल्यानंतर काय झाली पाहिजे? सरळ झाली पाहिजे, उजू झाली पाहिजे. दिट्ठी जी कम्म हे सुद्धा आपलं पुण्यकर्म आहे. अशा प्रकारचे दहा पुण्यकर्म तुम्ही समजा याविषयीची चर्चा करा. भिक्षू लोक यावरती काही विशेष तसं बोलत नाही आणि म्हणून हा करुणा
नाही नाही नंतर जाताना त्यांना जाताना
आणि धम्मबोधी आणखी कोण कोण युट्यूब चॅनल वरती जातात त्यांनी या विषयीचं सांगा व्यवस्थित. हा, दहा पुण्यक्रिया, दहा पुण्यक्रिया म्हणजे दानशील भावना या आपण सांगतोच. तर राहिलेल्या ज्या सात पुण्यक्रिया आहेत संक्षिप्तपणे भंतेजीने सांगितल्या. याला तुम्ही विशेष एका एका याच्यावरती एक एक दोन दोन तास बोलता येतं. त्यावरती तुम्हाला प्रश्न वाटले कुठले ते विचारा, धम्माला विनयाला अनुसरून. हा, पॉलिटिक्स आणि दुसऱ्या भानगडी आम्हाला विचारायचं नाही. हा, राजकारणात आम्हाला काही इंटरेस्ट नाही, राजकारणाशी आमचं काही घेणं देणं नाही. धम्म आणि विनय या दोन गोष्टी, बाबासाहेब आणि बाबासाहेबांनी दिलेला धम्म, या दोन गोष्टीवर तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर भंतेजीला विचारा, त्याचं निरासन होईल. हा, सगळ्यांचं मंगल होईल.
हो का? हो.
काय झालं?
ठीक आहे, मला आता हातात देता का म्हणजे?
आवाज जाईल.
अच्छा, हो का?
नमस्सामि। सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि। ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं कत्तं।
श्रीलंकेमध्ये जर कधी गेलात तर उपासकांची समाजाला गरज आहे. अधिकारी वर्गाला मी विनंती करतो समाजाच्या.
शुभेच्छा.
रोडे सरांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत. आभाळ भरून आल्यामुळे केशव जोंधळे सर पुणेवरून आले, त्यांना त्याचबरोबर पुरतरत्न सम्राटचं अत्यंत सुंदर प्रकारे ते काम करतात. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दौरे.
बुद्धिझम कसा वाढला जाईल आपण या दृष्टिकोनातून सुद्धा प्रयत्न केला पाहिजे.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय हिंद. मी प्राध्यापक प्रदीप लक्ष्मणराव रोडे, अध्यक्ष नालंदा फाउंडेशन तथा मेटा संघटनेचा प्रदेशाध्यक्ष.
भदंत आनंद कौसल्यायननी बुद्ध धम्म वाढण्यासाठी तीन चार कारण सांगितलेले आहेत की बुद्ध धम्म बुद्धिझम कसा स्प्रेड होऊ शकतो, वाढू शकतो.
मेटा म्हणजे मायनॉरिटी एज्युकेशनल ट्रस्टीज असोसिएशन. या ठिकाणी आज साजापूर या ठिकाणी संघदान सोहळ्याचं आयोजन करण्याचं माझ्या बऱ्याच दिवसापासून मनात होतं, तो आज दिवस उजडला.
त्याच्यातलं पहिलं कारण आहे की बुद्ध धम्म जो जगामध्ये विश्वामध्ये जो वाढलेला आहे तो बुद्धिवादानं वाढलेला आहे आणि म्हणून आपण बुद्धिवाद स्वीकारला पाहिजे.
बहुतांशी बरीचशी लोकं स्वतःचा वाढदिवस साजरा करतात, पण माझ्या मनात आलं की आपण गेल्या पंधरा वर्षापासून आपला वाढदिवस साजरा करत नाही.
बुद्धिवादाची प्रतिष्ठापना आपल्या चित्तामध्ये मनामध्ये केली पाहिजे.
वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला आपण तथागताच्या संघाला भोजनदान, चिवरदान द्यावं अशा प्रकारचा संकल्प केला आणि त्या संकल्पाच्या माध्यमातून आजचा हा कार्यक्रम संपन्न झाला.
म्हणजे अंधश्रद्धा बुवाबाजी काढून टाकली पाहिजे. आपल्या चित्तामध्ये सम्यक दृष्टी धारण केली पाहिजे. बुद्धिवाद प्रस्थापित केला पाहिजे आणि बुद्धिवादाची प्रतिष्ठापना सुद्धा आपल्या चित्तामध्ये मनामध्ये केली पाहिजे.
सर, तुम्ही शैक्षणिक संस्था पण कार्यरत आहे शैक्षणिक संस्थामध्ये आणि श त्या निमित्ताने एक सामाजिक दायित्व म्हणून तुम्ही एक विविध सामाजिक उपक्रम राबवतात.
हे की कालाम सुद्धा मध्ये सांगितलेलं आहे, कुणी म्हणजे परंपरेनं रूढी परंपरेनं चालत आलं म्हणून काय स्वीकारू नका.
काय त्याच्या पाठीमागची काय भूमिका आहे कसं?
या पाठीमागची एकच भूमिका आहे.
कुण्या धर्मग्रंथामध्ये लिहिलेलं आहे म्हणूनही स्वीकारू नका.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलेलं आहे, pay back to the society.
तर आपल्या मनाला बुद्धीला पटलं तर स्वीकारा, अन्यथा स्वीकारू नका.
मान्यवर कांशीराम साहेबांनी जे जाती तोडो समाज जोडो हा नारा देऊन भारतातील तमाम बहुजनांना एकत्रित केलं आणि बहुजनांच्या ज्या ज्या समस्या आहेत त्या त्या समस्येवरती या सर्व महामानवांनी कार्य केलेलं आहे.
एवढं धर्म स्वातंत्र्य बुद्धिझमनी दिलेलं आहे. आणि म्हणून आपण सत्य काय आणि सत्य काय, कुशल काय आणि अकुशल काय याची शहानिशा केली पाहिजे. आणि बुद्धिवाद स्वीकारून आज जगामध्ये जो काही बुद्ध धर्म वाढलेला आहे, देश विदेशामध्ये बुद्ध धर्म जो काय केलेला आहे तो बुद्धिवादामुळे केलेला आहे.
म्हणून आपणही एक छोटासा प्रयत्न म्हणून आम्ही संघटनेच्या माध्यमातून शिक्षकांना पुरस्कारित करतो. महाकवी वामनदादा कर्डकाच्या जयंतीच्या निमित्तानं गेल्या चार वर्षापासून आपण राज्यस्तरीय महाकवी वामनदादा पुरस्कार देतो.
अंधश्रद्धेने केला नाही किंवा हिंसाचाराने केला नाही, रक्तपाताने केला नाही किंवा कुणाला काही धन दौलत द्रव्य देऊन बुद्ध धर्म वाढला नाही आहे.
त्याचं स्वरूप पंचवीस हजार रुपये आणि त्याचबरोबर शिवणी या ठिकाणी प्रियदर्शी धम्मसंस्कार शिक्षण संस्था आहे, त्याचा मी उपाध्यक्ष आहे.
बुद्ध धर्म वाढला तो बुद्धी बुद्धिवादाने वाढलेला आहे. आणि म्हणून आपण बुद्धिवाद स्वीकारला पाहिजे.
तिथंही समाजाच्या माध्यमातून साडेसहा एकर जमीन घेण्यात आलेली आहे.
दुसरं कारण सांगितलं की समतावादी आपण बनलं पाहिजे, जातीयता नष्ट केल्या पाहिजे, आपल्यातले हेवे दावे नष्ट केले पाहिजे, आपल्यातली उच्च नीचताची भावना समाजामध्ये जी आहे तीही नष्ट केली पाहिजे आणि समतावाद आपण प्रस्थापित केला पाहिजे.
कोरोना काळातही आमच्या या ठिकाणी शैक्षणिक समूहानं जवळपास साडेतीनशे लक्ष रुपयाचा किराणा गोरगरिबाला वाटप केलेला आहे. अशा अनेक उपक्रम, शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक उपक्रम आम्ही राबवतो, कारण ते आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे.
समतावाद जर समाजामध्ये प्रस्थापित केला तर बुद्ध धर्म वाढत असतो.
तुम्ही आता भाषणामध्ये बोलताना सांगितलं का मी नोकरी केली असती तर
तिसरं कारण की आपल्यामध्ये
हा
मी माझं पोट भरू शकतो असलं किंवा एक दोन जणाला पालनपोषण करू शकतो, पण आज तुम्ही शंभर मुलांना मोफत शिक्षण देतायत, तर हे कसं वाटतं तुम्ही?
बंधुभाव असला पाहिजे. बंधुभावाने सुद्धा बुद्ध धर्म वाढतो. मैत्रीनं बुद्ध धर्म वाढलेला आहे. जगामध्ये बुद्ध धर्म जो स्प्रेड झालेला आहे तो मैत्रीनं वाढलेला आहे.
हा सगळ्यात आनंदाचा क्षण आहे.
विपश्यने अलीकडे विपश्यनेच्या मार्गाने बुद्ध धर्म वाढलेला आहे आणि विपश्यना करून साऱ्या जाती धर्मातील लोक मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये बुद्ध धम्म वाढण्यासाठी विपश्यना करत आहेत आणि म्हणून विपश्यनेच्या मार्गाने सुद्धा बुद्ध धम्म वाढतो आहे.
बाबासाहेबाला जे अपेक्षित समाज होता की बाबासाहेबाला वाटत होतं की शहरातील माणसं शिकलेली आहेत, खेड्यातील माणसंसुद्धा शिकलेली पाहिजे. मग बाबासाहेबाचा हा एक संदेश घेऊन आम्ही या ठिकाणी ग्रामीण भागातील मुलांना शिक्षण देण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यातून अतिशय आनंद मिळतो की ज्यावेळेस ग्रामीण भागातली मुलं आमच्या इंग्लिश स्कूलमध्ये शिकतात, इंग्रजी भाषा शिकतात आणि त्यांच्या जीवनामध्ये ते एक सन्मार्गानं जीवनास जीवन जगण्यासाठी आम्ही त्यांना मदत करतो.
आणि आज जो भिक्खू करुणानंद थेरो यांनी जो दानमय हा जो संघदानाचा कार्यक्रम घेतलेला आहे, या संघदानातून सुद्धा दान धर्म केल्यामुळे सुद्धा बुद्ध धर्म वाढत असतो. आणि म्हणून हे जे काही चार पाच मी कारण सांगितलेले आहेत बुद्ध धर्म वाढण्याचे, ते आपण कारण लक्षात घेतले पाहिजेत आणि या अनुषंगानं आपण आपल्या जीवनामध्ये प्रयत्न केले पाहिजेत.
धम्मकार्यास तुम्ही वेळोवेळी मदत करतात, परंतु आत्ताच्या काळामध्ये धम्मदान देण्यास लोकांचे फार काचकूच करतात. तुम्ही लोकांना या निमित्ताने उपासक उपासिकांना काय आवाहन करणार आहे?
वेळेच्या अभावी एवढीच मंगलकामना सद्भावना या ठिकाणी व्यक्त करतो की भिक्खू करुणानंद थेरो यांनी जो आज संघदानाचा कार्यक्रम घेतला, भिक्खू संघाला चिवरदान दिलं, हे चिवर सुद्धा प्रसव करते, प्रचारित करते आणि लोकांमध्ये जाऊन धम्माचा प्रचार आणि प्रचार करीत राहते.
मी काही आव्हान नाही करणार, पण तथागत भगवान गौतम बुद्धानं सांगितलेलं आहे, जेवढं तुम्ही द्याल त्याच्या कितीतरी पट तुम्हाला रिटर्न मिळतं. आणि हाच संदेश प्रत्येकाने अंमलात आणावा की बाबासाहेबानं जो शेवटी शेवटी आपल्याला धम्म दिला हा जागतिक लेवलचा धम्म आहे. धम्म वाढवण्यासाठी प्रत्येकाचं इथं सहकार्य असलं पाहिजे.
आणि म्हणून या दृष्टिकोनातून आपण सदैव चिंतन मनन करून बुद्ध धम्म कसा वाढेल, बुद्ध धम्म कसा विकसित होईल या दृष्टीनं सर्वांनी प्रयत्न करत राहावे, एवढी एक सद्भावना व्यक्त करतो.
प पैशाच्या स्वरूपात नाही तन मन धन जे म्हणतो आपण त्या पद्धतीनं प्रत्येकानं सहकार्य केलं, इतराशी चांगल्या पद्धतीने वागलं तर आणि धम्म जर आचरणात आला तर अशा पद्धतीचे कार्यक्रम असंख्य लोकांनी घ्यावेत, हा या पाठीमागचा उद्देश आहे.
आणि रोडे सरांचा उद्या जो वाढदिवस आहे, या वाढदिवसाच्या निमित्ताने.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
आणि काय संकल्पना आहे त्याच्या पाठीमागची आणि आतापर्यंत काय काय उपक्रम राबवले?
एक जानेवारी दोन हजार दहाला आंबेडकरवादी मिशन अभ्यास केंद्र नांदेडमध्ये आम्ही सुरुवात केली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो माऱ्याच्या आणि मोक्याच्या जागा हाती घ्या हा संदेश दिला, तो प्रत्यक्ष कृतीमध्ये उतरवण्यासाठी म्हणून त्या ठिकाणी स्पर्धा परीक्षा M P S C U P S सीची तयारी केली जाते. आणि गेल्या पंधरा वर्षामध्ये आंबेडकरवादी मिशनचे दोनशेपेक्षा जास्त I S I P S अधिकारी आज देशभरामध्ये कार्यरत आहेत. महाराष्ट्रामध्ये पाचशे अधिकारी हे एम पी एस सीच्या माध्यमातून पी एस I असतील, क्लास वन क्लास टूचे अधिकारी हे कार्यरत आहेत. तर माऱ्याच्या आणि मोक्याच्या जागा हाती घेऊन संविधानिक प्रशासन निर्मितीचं जे काय म्हणजे कार्य असेल तर ते कार्य हे पे बॅक टू सोसायटी या उद्देश समोर ठेवून समाजाला काही देणं लागतं या भावनेनं हे अधिकारी तयार करून समाजाला आणि देशाच्या निर्मितीसाठी म्हणून हे कार्य करावं या उद्देशानं एक आंबेडकरवादी अधिकारी निर्मितीचं हे कार्य एक सामाजिक कार्य म्हणून नांदेडमध्ये आणि दिल्लीमध्ये हे सुरू आहे.
अच्छा, आणि फक्त नांदेड आणि दिल्लीमध्ये
नांदेड आणि दिल्लीमध्ये
आतापर्यंत किती अधिकारी आहेत?
आतापर्यंत एकशे ब्याऐंशी पेक्षा जास्त I S I P S अधिकारी तयार झाले आणि यावर्षीच एकूण पंधरा विद्यार्थी, त्यापैकी नांदेडचे दोन विद्यार्थी हे यावर्षी यू पी एस सीमध्ये त्यांचं सिलेक्शन झालं.
का आगामी काळामध्ये हे शाखा वाढवण्याचा काही
शाखापेक्षा म्हणजे गुणवत्ता आणि बाकी गोष्टीवर भर असतो आमचा, कारण शाखा वाढवल्यानंतर म्हणजे प्रत्येक ठिकाणी रिसोर्स पर्सन किंवा बाकी साधनं हे त्या ठिकाणी मोबलाइज करणं हे कठीण कार्य आहे. कारण हे काय म्हणजे व्यावसायिक क्लास नाही, हा सोशल क्लास असल्यामुळं आर्थिक साधनं कमी असतात, त्यामुळं विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त फॅसिलिटी देणं हा आमचा महत्त्वाचा उद्देश आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी नांदेड हे निवासी केंद्र आहे आणि पूर्ण देशातील विद्यार्थ्यांसाठी दिल्लीमध्ये जे पूर्वपरीक्षा पास होतात, जे अत्यंत गरीब विद्यार्थी आहेत, त्यांना निःशुल्क दिल्लीमध्ये मुख्य परीक्षेची तयारी, एन टीची तयारी, बाकी ही सगळी तयारीसाठी आम्ही मदत करत असतो.
नांदेडमध्ये जे केंद्र चालवलं जातं त्याच्यामध्ये काही शुल्क वगैरे घेताय का?
शुल्क अत्यंत कमी, कारण आमचं धोरणच आहे हे सामाजिक काम आहे आणि बाहेर मार्केटमध्ये पुणे मुंबईमध्ये जे क्लासेसचे जे काही म्हणजे वारेमाप लाखो रुपये फीस आहे, त्या तुलनेमध्ये फक्त पाच टक्के जो काही म्हणजे दान शुल्क आहे तर ते घेऊन आम्ही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतो.
ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
मी स्वतः तहसीलदार होतो आणि प्रशासकीय अधिकारी होत असताना ज्या काही अडचणी आम्ही म्हणजे फेस केल्या तर त्या अडचणी ह्या सर्वसामान्य गरीब घरच्या विद्यार्थ्यांना म्हणजे समोर येऊ नये आणि सर्वसामान्य गरीब घरचा विद्यार्थी अधिकारी झाला पाहिजे या उद्देशानं हे
जे अधिकारी झाले तुमच्या याच्या मार्फत, तर त्यांचा फीडबॅक वगैरे घेताय का आणि त्यांच्या काही प्रतिक्रिया वगैरे येत आहे का?
हा हो यस प्रतिक्रिया असते, त्यांचं प्रत्यक्ष कार्य असतं. मिशनमध्ये जे आम्ही घडवतो तर ते प्रत्यक्ष समाजात जाऊन ते फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचे ते राजदूत म्हणून काम करतात, त्यांचे प्रतिनिधी म्हणून काम करतात, संविधानाला केंद्र म्हणून प्रामाणिकपणे समाजाची सेवा करण्याचा प्रयत्न जे असतात ते करतात.
याची अं, प्रवेश प्रक्रिया किंवा रजिस्ट्रेशन कसं असतं?
प्रवेश प्रक्रिया ही सव्वीस जूनला एक एंट्रन्स असते आमची आणि एक जानेवारीला एक एंट्रन्स असते आणि त्याच्यासाठी एक महिना म्हणजे एंट्रन्ससाठी नोंदणी करतो आम्ही आणि सव्वीस जूनला शाहू महाराज जयंतीच्या दिवशी त्याची परीक्षा घेतो आम्ही आणि विद्यार्थ्यांची सहा महिन्यासाठी निवड करतो. एक जानेवारीला परीक्षा घेऊन विद्यार्थ्यांची निवड करतो आम्ही, त्यांना पुढच्या सहा महिन्यासाठी प्रशिक्षण देतो.